नमस्कार. एका लोकप्रिय मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्रीला एक गंभीर आजार झाला असून ती या भयानक आजाराला तोंड देत आहे. त्यामुळे अनेक चाहते तिच्यासाठी प्रार्थना करत आहेत. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, ये रिश्ता क्या कहलाता है या अतिशय गाजलेल्या हिंदी मालिकेतील अभिनेत्री हिना खान हिच्याबाबत एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. कारण हिना खान हिला ब्रेस्ट कॅन्सर झाला असून तिचा हा कॅन्सर तिसऱ्या टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. या आजारावर उपचार घेत असताना तिला असंख्य वेदना होत असल्याची माहिती तिने सोशल मीडिया अकाउंटद्वारे चाहत्यांना कळवली आहे. तिची ही अवस्था पाहून तिच्या घरच्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर हिना खान ही लवकरात लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना तिचे असंख्य चाहते व घरच्यांनी केली आहे. तर तुम्ही हिना खान यांची प्रमुख भूमिका असलेली ये रिश्ता क्या कहलाता है ही मालिका बघितली का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.